देशभरातील कापूस शेतकऱ्यांना दिलासा, कापूस बाजार भावात पुन्हा एकदा वाढ. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी विनंती करतो आपणास की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज बुधवार बुधवार म्हटलं की आपण बिडकीन आठवडी बाजारातून थेट लाईव्ह जातो. काही क्षणात आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून ती लाईव्ह अपडेट देणार आहोत, ते बघण्यासाठी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण सर्व बाजार समितीचे भाव बघू पटापटा. पुलगाव बाजार समितीमध्ये सात हजार तीनशे एक्कावन्नपर्यंत कापसाला दर मिळताना दिसत आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. तर वर्धा येथे सात हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, थोडा आहे पण सर्वच बाजार समिती कव्हर केलेला आहे. हिंगणघाट या ठिकाणी दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याहत्तरचा दर जाऊन पोहोचला. सिंधी सेलू या ठिकाणी दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. भिवापूर बाजार समितीमध्ये तीनशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा लांब स्टेपल कापूस एक हजार एक्क्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये चौतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोपरणा तीन हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल अडतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपण बघूया. काटोल येथे तर सात हजार एकशे पन्नास सध्या भाव मित्रांनो चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा पाचशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे चाळीसचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा शेगाव या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पंच्याहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये सहाशे बहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये एकशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापूस सात हजार पन्नासपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये सातशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. तर भद्रावती बाजार समितीमध्ये दोनशे एकाहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा भाव मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये अठ्ठावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू बाजार समितीमध्ये एकोणावीसशे एकोणतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. सावनेर बाजार समितीमध्ये बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीसचा भाव मिळताना दिसत आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये एकशे ऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजाराचा जर विचार केला, वसमत परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, किसान मार्केट यार्ड पुसद यवतमाळ सहा हजार नऊशे पन्नास जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजार सात हजार पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड सेलू परभणी खाजगी बाजार सात हजार पाचशे एकवीस. काही क्षणात बुधवार लाईव्ह अपडेट सबस्क्राईब करा.